KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
सहस्त्रकुंड जवळील हरण पठार सापडले संकटात. किनवट तालुक्याचे वैभव मानले जाणारे सहस्त्रकुंड जवळील हरण पठार हे सध्या गंभीर संकटात सापडले आहे. इस्लापूर येथील वनक्षेत्रपाल व वनसंरक्षणासाठी कार्यरत कर्मचाऱ्याच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे येथे सतत हरणाचे अपघातात मृत्यू, संशयास्पद तसेच शिकारी घटना घडत आहेत. हरण पठार पाहण्याच्या निमित्ताने या ठिकाणी दारुड्यांचा हौदोष वाढत असून बेकायदेशीर शिकारीला आळा बसत नसल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते व वनप्रेमी श्री फुलाजी गरड पाटील यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकारास इस्लापूरचे वनक्षेत्रपाल जबाबदार असल्याचा आरोप करत त्यांना त्वरित निलंबित करून चौकशी करावी, तसेच मुख्यालय उपस्थित न राहणाऱ्या वनक्षेत्रपालासह सर्वच कर्मचाऱ्यांची उपस्थिती सक्तीची करावी, अशी मागणी त्यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे केली आहे. तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांचा घरभाडे भत्ता बंद करण्याचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे. किनवट तालुक्यातील सहस्त्रकुंड व नांदेड किनवट राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या हरण पठार परिसरातून सकाळी व सायंकाळी हरणाची मोठे कळप दिसतात. हे निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी अनेक वाहनधारक येथे हमखास थांबतात. मात्र या कळपाच्या संरक्षणाची जबाबदारी असलेल्या वनक्षेत्रपाल इस्लापूर येथे कमी आणि नांदेड येथे अधिक काळ वास्तव्यास असल्यामुळे इतर कर्मचाऱ्यावर त्यांचा कोणताच अंकुश राहिलेला नाही, असा आरोप करण्यात येत आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या बहुतेक हरणांचे शवविच्छेदन न करता थेट जाळून पुरावे नष्ट केल्यामुळे मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होऊ शकले नाही. याच वनक्षेत्रपालाच्या दुर्लक्षामुळे परिसरामध्ये अवैध वृक्षतोड वाढली असून हरण पठार उजाड माळरानात रूपांतरित होत आहे, असा आरोपही करण्यात आला आहे. मागील काही महिन्यात 10हून अधिक हरणाचे संशयास्पद मृत्यू झाले असून काही हरणे शिकाऱ्यांच्या जाळ्यात सापडली आहेत. अशा कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी काय उपयोग, असा सवालही वनप्रेमींनी उपस्थित केला आहे.
या गंभीर बाबीकडे नांदेडचे उपवनसंरक्षक केशव वाबळे यांनी लक्ष देऊन इस्लापूर हरण पठारावरील हरणांच्या सुरक्षिततेसाठी व संवर्धनासाठी कठोर उपाययोजना कराव्यात व दोषी कर्मचाऱ्याविरुद्ध विना विलंब कारवाई करावी, अशी रास्त अपेक्षा येथील वनप्रेमी नागरिकांनी केली आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.